हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चौदा जानेवारी वार आहे रविवार आणि उद्या आहे भोगी आणि पंधरा तारखेला आहे संक्रांत. वर्षातला पहिला सण हा मकर संक्रांत असतो, भोगी असतो आणि हिंदू धर्मामध्ये आपल्या प्रत्येक सणाला विशेष महत्त्व असतं. नवीन वर्षात जानेवारी महिन्यातील हा पहिला जो सण असतो तर तो मकर संक्रांत असतो आणि प्रत्येक महिन्यात ग्रहांचा राजा जो असतो तर तो सूर्यदेव असतो. जेव्हा तो एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जातो त्याला संक्रांत असं म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उद्याच्या दिवशी भोगी आहे तर या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे, त्यामुळे आपलं सर्व जे काही भोग आहे किंवा दुःख असतील, अडचणी असतील तर या दूर होतील आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी हे सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर भोगी हा जो सण आहे तर तो आपण का साजरा करत असतो? तर बघा, या दिवशी इंद्रदेवांची सुद्धा आपण पूजा करत असतो किंवा या दिवशी त्यांची आपण आठवण काढत असतो, कारण इंद्रदेवांनी आपल्या धर्तीवरती उदंड पीक यावं अशी प्रार्थना केली होती आणि त्या वर्षाने किंवा त्या वर्षामध्ये बळीराजा आपल्या शेतातून अशीच पीक काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या सर्व लोकांना, प्राण्यांना जे काही त्यांची भूक आहे तर ती भागत राहो अशी प्रार्थना त्यांनी केली होती आणि म्हणूनच भोगी जी आहे तर ती या दिवशी साजरी केली जाते. तर या भोगीच्या दिवशी गाईला अतिशय महत्त्व असतं. जो व्यक्ती या दिवशी भोगीच्या दिवशी गाईची सेवा किंवा गाईला एक वस्तू खाऊ घालतो तर त्यांना तेहतीस कोटी देवी देवतांची कृपा ही प्राप्त होत असते, आशीर्वाद त्यांना प्राप्त होत असतो. आणि भोगी म्हणजे काय तर बघा, भोगीचे दोन अर्थ असतात. तर बघा, आपण जेव्हा देवांना नैवेद्य दाखवत असतो तर त्याला भोग लावणं असं सुद्धा म्हटलं जातं. आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही सर्व अडचणी असतात किंवा सातत्याने जर तुमच्या आयुष्यामध्ये दुःख असेल तर मी कोणत्या जन्माचं तरी भोग भोगतोय असं सुद्धा आपण बऱ्याच वेळेला म्हणत असतो. तर असे या दोन शब्द दोन अर्थ या भोगीचे असतात. तर भोगीच्या दिवशी आपल्याला काही मागचे भोग असतील तर ते वारंवार आपल्या आयुष्यामध्ये संकट किंवा अडचणी किंवा दुःख हे निर्माण करत असतात. भरपूर प्रयत्न करून सुद्धा या अडचणी संपत नसतील तर भोगीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुमच्या मागे जर खरोखर खूप जास्त प्रमाणामध्ये भोग असतील किंवा वारंवार तुमच्या कुठल्याही कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल आणि तुमच्या जे काही इच्छा आहे तर ती इच्छा तुमची जर पूर्ण होत नसेल, घरातलं दारिद्र्य गरिबी जर तुमचं संपत नसेल, आयुष्यामध्ये फक्त तुमच्या अडचणी चालू असतील तर तुम्ही उद्याच्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा. दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष जे आहे तर ते तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण करतील असा हा एक उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करून बघा.
तर बघा, उद्या तुम्हाला रविवारी भोगी चौदा जानेवारीला काय करायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कोणत्या वस्तू टाकायचा आहे तर यावरचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही तो नक्की बघा. त्यानंतर आपल्याला आपल्या देवांची पूजा करायची आहे. सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये सुद्धा काय काय वस्तू टाकायच्या आहेत हे सुद्धा मी आधीच्या व्हिडिओजमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि त्यासोबतच काही उपाय सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. तर हे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करून बघा. तुम्ही ते व्हिडिओ तुम्हाला नक्कीच त्याचा खूप फायदा असा होईल. तर बघा, आता तुमच्या घरामध्ये जर गाय असेल तर गायीची तुम्हाला आवर्जून पूजा करायची आहे. त्याचबरोबर गायीला तुम्हाला एक वस्तू खाऊ घालायची आहे. भोगी हा जो दिवस आहे तर तो किंवा भोगीचा जो स्वयंपाक असतो तर आपल्या घरामध्ये बघा आपण उद्या मिक्स भाजी बनवत असतो, बाजरीची भाकरी बनवत असतो आणि त्या सर्व भाज्यांमध्ये किंवा त्याच्यामध्ये आपण भाकरीमध्ये आपण पांढऱ्या रंगाचे तीळ हे आवर्जून घालायचे आहेत. काळ्या रंगाचे तीळ घालायचे नाही आहेत, पण पांढऱ्या रंगाचे तीळ आपल्याला नक्की भाजीमध्ये आणि भाकरीमध्ये टाकायचे आहेत. तर बघा, भाजीमध्ये आपण बघा शेंगा, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या शेंगा असतात, घेवडा असेल, पावटा असेल, तर या सर्व शेंगा आपण एकत्र करतो. त्याच्यामध्ये वांगी, बटाटा, गाजर ह्या सगळ्या वाटाणे ह्या सगळ्या वस्तू आपण किंवा या सगळ्या भाज्या आपण घालत असतो आणि याची एक मिक्स भाजी आपण बनवत असतो. या भाजीमध्ये सुद्धा आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत आणि अशी भाजी आपल्याला बनवायची आहे. त्याचबरोबर आपण तांदळाची खिचडी सुद्धा बनव बनवू शकता. त्यामध्ये सुद्धा थोडेसे तुम्ही चिमूटभर पांढरे तीळ घालू शकता आणि या सर्वांचा नैवेद्य आपल्याला आपल्या देवांना दाखवायचा असतो. तर बघा, भाकरी जी आहे तर ती आपल्याला बनवायची आहे. तर तुम्हाला आता उद्याच्या दिवशी काय उपाय करायचा आहे पहा. जे आपण आपल्या घरामध्ये उद्या बनवणार आहोत भाकरी, मिक्स भाजी असेल, भात असेल, तर त्यातली पहिली भाकरी तुम्हाला बनवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ घालायचे आहेत आणि तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला बनवायचा आहे. आणि जी आपण मिक्स भाजी बनवलेली आहे तर ती तुम्हाला अगदी घासभर या भाकरीवरती ठेवायची आहे. त्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे. एक पाण्याने भरलेला तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि जी भाकरी आहे तर ती तुम्हाला गाई जवळ घेऊन जायची आहे. गाईच्या पाण्यावरती पायावरती तुम्हाला पाणी ओतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर ही भाकरी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. गाईला ही भाकरी खाऊ घातल्यानंतर तुम्हाला गाईला प्रदक्षिणा मारायचा आहे. आता जर तिथे जागा असेल किंवा ते अलाउड करत असतील तर तुम्ही अकरा प्रदक्षिणा मारा, नाही मारणं शक्य तर नुसता नमस्कार केला तरीही चालेल. प्रदक्षिणा मारणार असाल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. आणि जर तुम्ही प्रदक्षिणा मारणार नसाल तरी सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत गाईला नमस्कार करायचा आहे. गाईला प्रार्थना करायची आहे की माझे जे काही माझ्या मागच्या जन्माचे जे भोग असतील तर ते संपूर्णपणे दूर होऊ देत, नष्ट होऊ देत, माझ्या आयुष्यातले सर्व दुःख, अडचणी, दारिद्र्य, गरिबी अशी संपूर्णपणे दूर होऊ देत, अशी प्रार्थना तुम्हाला गाईला करायची आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला गाईला द्यायचा आहे. तर आता त्यामुळे काय होतं तर आपल्यावर ते सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा, मनोकामना सर्व या पूर्ण होत असतात.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला गाय नसेल तर मग अशा वेळेला तुम्ही गोशाळेमध्ये सुद्धा जाऊन हा नैवेद्य गाईला घालू शकता. पण जर समजा तुमच्या आजूबाजूला गोशाळे नसेल किंवा तुम्हाला गोशाळेमध्ये जाऊन हे उपाय करणं शक्य नसेल किंवा तुमच्या आजूबाजूला गाय सुद्धा नसेल तर मग अशा वेळेला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये जी गायीची मूर्ती असते तर त्या गायीसमोर तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. तुम्ही दिवसभर हा नैवेद्य ठेवू शकता किंवा एक तासभर तरी हा नैवेद्य तुम्ही गायीला दाखवून तिथे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये समोरच ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा तुम्ही अशा ठिकाणी ठेवा जिथे हे पक्षी वगैरे खाऊन जातील किंवा तुम्ही तुमच्या अगदी बाल्कनीमध्ये सुद्धा ठेवला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने जरी तुम्ही हे केलं तरी सुद्धा तुम्हाला तितकंच पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे जितकं तुम्ही गाईला जाऊन खाऊ घालणार आहात, तर तितकंच पुण्यफळ सुद्धा तुम्हाला यामुळे प्राप्त होणार आहे. तर बघा, तुमचा जर मासिक धर्म असेल तर तुम्ही स्वतः सोडून तुमच्या घरातल्या इतर व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर बघा, तुम्ही नक्कीच हा उपाय उद्याच्या दिवशी करून बघा, त्यामुळे तुमचं सर्व काही दुःख, दारिद्र्य, अडचणी, भोग आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा यामुळे नष्ट होईल. तर तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की आवर्जून करून बघा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.